आपण नेमकं कोणत्या विचारधारेवर काम करतो, आपल्या कार्याच्या पाठीशी मुळाशी नेमकं कोणता विचार आहे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि लोक जेव्हा वर्षानुवर्ष आपल्याला निवडून देतात तर ते त्यासाठी कामच करावं लागते.
खरंय.
आणि सातत्यानं काम करणारा, दुसऱ्यांचे गुणदोष न पाहता आपण काय केलं याचं अवलोकन आपण सातत्यानं करत राहायचं असते. आम्ही लोककारण आणि समाजकारण यासाठीच काम केलं. आमच्या जीवनामध्ये तो नालायक आहे म्हणून मी चांगला आहो हा विषय कधीच आम्ही मांडला नाही आणि आम्ही कधी मांडणारही नाही. हां, आता आपल्या 25 वर्षाच्या कालखंडाशी काही लोक तुलना करतात की त्यांचेही 25-30 वर्षाचा कार्यकाल पाहिला पाहिजे, आमच्या विरोधकांचा सुद्धा. ते या क्षेत्रामध्ये काम करत आले. निवडणुकीमध्ये तर त्यांची अनामत रक्कमसुद्धा जप्त झाली नगरसेवक म्हणून निवडणूक लढताना, ह्यांचा आमदाराचा पराभव केला. 3 वेळा वार्डामध्ये मग निवडून न येण्याची कारणं काय विरोधक आमदाराची, हे सुद्धा जनता पाहत असते की लोकांनी सातत्यानं आजही लोकांच्या मनातला आमदार म्हणून ते आमच्याकडे पाहतात. आणि कोणत्याही प्रकारचा राजकारणामध्ये जात, धर्म, पंथ न पाहता गुणात्मक अवलोकन जे आहे ते गुणात्मक विचार हा लोक करत असतात. आमचे स्वर्गीय किसनलालजी संचेती यांना ते तर भारतीय जनता पक्षाचे पहिले आमदार होते, त्यांनाही निवडून दिला. आणि हे फक्त त्यांच्या सेवावृत्ती, त्यांच्या काम, समाजाकरता असलेलं लोकोपयोगी काम याच्याकडे पाहून त्यांनी याच्यापूर्वी आमचे मार्गदर्शक नेहमी म्हणून राहिलेले आहेत स्वर्गीय अर्जुनरावजी वानखेडे, ते सुद्धा 1972मध्ये, 1977मध्ये हे भारतीय जनसंघाच्या दिव्यावर निवडून आलेत आणि जनता पार्टीच्या हलदर निशाणीवर सुद्धा ते 1977 साली विधानसभेत निवडून आले. भाजप म्हणून निवडून आले आदरणीय काका किसनलालजी संचेती, त्यानंतर आदरणीय स्वर्गीय दयारामजी पाटील हे सुद्धा निवडून आले 1990 साली आणि त्यांच्या निवडणुकीचा प्रमुखसुद्धा मीच होतो.